नमस्कार, मी सुवर्णा जोशी. महाराष्ट्राची खबरबात या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सर्वोच्च न्यायालय निकालावर पुन्हा कोर्टात जाण्यासंदर्भात विचार सुरू असल्याचं अशोक चव्हाणांनी म्हटलंय. मराठा आरक्षणासंदर्भातली ही बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालावर पुन्हा कोर्टात जाण्यासंदर्भात विचार सुरू आहे असं अशोक चव्हाण म्हणत आहेत. मराठा संघटनांना विश्वासात घेऊन पुढे जाणार असं अशोक चव्हाणांनी म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयामध्ये जो निर्णय आला मराठा आरक्षणासंदर्भात स्थगितीचा हा निर्णय होता, त्यावर मराठा संघटना आक्रमक झालेल्या आहेत. सरकार आणि अशोक चव्हाण या सगळ्याला जबाबदार आहेत अशी टीका खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्यानंतर अशोक चव्हाणांची ही प्रतिक्रिया येते आहे. आरक्षणाचा मुद्दा हा न्यायालयात सोडवला जाऊ शकतो, रस्त्यावर नाही. त्यामुळे आरक्षणाच्या समर्थनार्थ संघटनांनी न्यायालयात सहकार्य करण्यात आवाहन करावं असं अशोक चव्हाण म्हणतायत. रणनीती चुकली हे फडणवीस सांगतात, त्यांनी जजमेंट वाचावं. फडणवीस सरकार काळातीलच वकील कोर्टात बाजू मांडण्यास होते. फडणवीस हे राजकीय फायदा कसा घ्यायचा हे पाहतायत असं अशोक चव्हाण म्हणाले. अशोक चव्हाणांशी संवाद साधला या सगळ्याविषयी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मराठा आरक्षणाचा विषय राज्यामध्ये चांगलाच गाजतोय. या संपूर्ण ह्याच्यामध्ये मंत्रींची उपसमिती आहे, त्याचे अध्यक्ष अशोक चव्हाण आपल्याबरोबर आहेत. सर, काल बैठक झाली, या बैठकीमधली पुढची रणनीती काय स्वरूपात असणार आहे?
ती काल मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जो काल हातामध्ये आलेला आहे त्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा जायचं आणि ते जात असताना सगळ्यांची चर्चा करून विचार, जेवढ्या संघटना आहेत मराठा समाजाच्या, जेवढ्या संघटना आहेत ज्यांनी समर्थनार्थ आपली भूमिका घेतलेली आहे, सर्वोच्च न्यायालयात ज्यांनी बाजू मांडलेली आहे आणि इतरही संघटना आहेत, त्या सर्वांना विश्वासात घेऊन सगळ्यांचं काय मत आहे आणि ते निष्णात वकील जे सरकारच्या वतीने किंबहुना इंटरव्हेन्शन ज्यांचे अर्ज आहेत त्यांच्याशी सल्लामसलत करून मग सुप्रीम कोर्टामध्ये हा इंटरिम स्टे जो दिलेला आहे तो वेकेट करण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला अर्ज करायची भूमिका आहे. परंतु सगळ्यांचं म्हणणं ऐकून त्यांचे जे कायदेशीर मुद्दे आहेत ते समजून घेतल्यानंतरच याच्या बाबतीमध्ये अंतिम निर्णय होईल.
वेगवेगळ्या संघटना आता रस्त्यात आंदोलन सुरू करण्याची भाषा करतायत, त्याला नितेश राणे असतील, विनायक मेटे असतील यांचा देखील सुरात सूर दिसतोय. ह्या सगळ्या गोष्टींकडे कशा पद्धतीने पाहता? कारण की आधी ज्यावेळेस सरकारने निर्णय घेतला होता युतीच्या काळात फडणवीस यांनी, त्यांच्यानंतरनं समर्थन करणारेच आता विरोधात थेट रस्त्यावर तुमच्या विरोधात दिसतील.
काही लोकांना या सगळ्या परिस्थितीचा राजकीय फायदा उठवायचा आहे, त्यांना मराठा आरक्षणाशी काही घेणं देणं नाही, फक्त या परिस्थितीचा फायदा राजकीयदृष्ट्या कसा उठवता येईल आणि चिथावणी देऊन राज्यामध्ये कशा पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करता येईल याकरता काही लोकांनी उद्योग सुरू केलेला आहे, त्याचाच हा भाग आहे.
आणि त्यांना खरंच या मराठा आरक्षण टिकवायची इच्छा असेल तर त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये यावं आणि समर्थनार्थ भूमिका घ्यावी. न्यायालयातली लढाई न्यायालयातच लढावं लागेल कायदेशीररित्या, रस्त्यावर उतरून ही लढाई लढली जाणार नाही.
विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की खंडपीठाकडनं जोपर्यंत हा विषय जाणार नाही तोपर्यंत यातला मार्ग निघणार नाही. या दुसरीकडे या संदर्भातली रणनीती चुकली सरकारची.
ते असं आहे, रणनीती चुकली तर त्यांनी जजमेंट वाचावं. ते जजमेंट सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे. हायकोर्टाचा निर्णय कसा चुकीचा होता अशा पद्धतीचंच त्या जजमेंटमध्ये संकेत आहेत. मग आम्हाला म्हणायचं का असं की हायकोर्टात फडणवीस सरकार कमी पडलं का? आम्ही असं म्हणत नाही ना, कारण की सभागृहामध्ये जो निर्णय एकमताने मंजूर झाला त्यावेळेस आम्ही काही मराठा आरक्षणाला समर्थनातच भूमिका घेतली होती. आम्ही काही फडणवीसांच्या निर्णयाला त्यावेळेस आम्ही कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला नव्हता. आम्ही सर्वांनी अशाच पद्धतीने त्यावेळेस समर्थन दिलं होतं की हे चांगलं केलं पाहिजे. मग तशीच भूमिका फडणवीसांनी आज घेणं अपेक्षित होतं, पण त्यांना फक्त राजकीय त्याचा फायदा कसा उचलता येईल म्हणून दोषारोपण हे देण्याचा प्रयत्न सुरू आहे. मला वाटतं त्यांनी जे नियुक्त केलेलं वकील तेच वकील आम्ही सरकारने पुढे कंटिन्यू ठेवलेले आहेत आणि म्हणून त्यांची जे आज भाष्य आहे हे फक्त राजकीय भूमिकेतून प्रेरित आहे, त्याच्यामध्ये कुठले मेरिट नाही आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
तर मराठा आरक्षणाकरता अध्यादेश काढा असं शरद पवार म्हणतायत. अध्यादेश काढण्याचा सरकारला सल्ला दिलेला आहे पवारांनी. सुप्रीम कोर्टाचा तमिळनाडू आणि महाराष्ट्रासाठी वेगळा न्याय आहे असंही ते म्हणतायत. भाजप सरकारनं दिलेलं आरक्षण कोर्टानं नाकारलेलं आहे. फडणवीसांना प्रश्न सोडवायचा नाहीये असा टोला शरद पवारांनी लगावलाय. देवेंद्र फडणवीसांना राजकारण करायचंय अशी सुद्धा टीका शरद पवारांनी केली आहे.
उद्याच्याला किंवा काहीतरी 4-8 दिवसात, मला माहिती नाही, म्हणजे मी काही त्याची लीगल अँगलनी तपासून बघितले नाही, पण प्रायमा फेसी मला थोडं बहुत जो काही कायदा समजतो त्याने मला असं वाटतं की ऑर्डिनन्सचा हा मार्ग असू शकतो आणि तो असू शकतो हे कायदेशीर सल्लागारांनी जर कन्फर्म केलं आणि त्या रस्त्याने गेलं तर मला वाटत नाही कोणत्या आंदोलनाच्या रस्त्यावर जाईल. आज एक भूमिका घेतली, याच्यामध्ये एखाद्या राज्याचा दोष देता येणार नाही. आपल्याला पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाच्या नजरेला आपल्याला असं वाटतं की ही तफावत आहे ती त्यांच्यासमोर आणणं आणि या मुलांना न्याय मिळेल याची काळजी घेणं आज ह्याची आवश्यकता आहे. निर्णय हा पूर्वीच्या काळात घेतलेलाच होता ना, आणि त्याच निर्णयाच्या विरुद्ध आता सुप्रीम कोर्टाने नकार दिलेला आहे. त्यामुळे ह्याच्यात सतर्क राहणं म्हणजे असं आहे की कोर्ट आणि सुप्रीम कोर्ट हे कोण सतर्क आहे, कोण वक्तव्य करतं, कोण भाषणं देतं याच्यावर ठरत नाही. त्यांच्या दृष्टीनं त्यांना लीगल जे पॉईंट वाटतात त्याच्यावर त्यांनी निर्णय घेतला आणि हे जे सांगितलं जातं याच्यात त्यांना प्रश्न सोडवण्यात इंटरेस्ट नाही आहे. त्यांना या निमित्तानं राज्याचं एक सामाजिक सौख्य आहे त्याच्यात काहीतरी वेगळं वातावरण तयार व्हावं अशा प्रकारचा विचार दिसतो.
Kangana च्या कार्यालयावर कारवाई मुंबई महापालिकेने केलेली आहे. कारवाईशी सरकारचा संबंध नाही असंही शरद पवार म्हणाले.
रेसिडेंस या कार्यालय पर जो कोई कदम उठाए, ये मुंबई महानगर पालिका ने किया है. जहाँ तक मेरी इंफॉर्मेशन है, वो BMC Bombay municipal corporation के जो रूल्स रेगुलेशंस है, वो इसके दूर जाने का काम कोई किया तो कई जगह पर महानगर पालिका ऐसे कदम उठाते हैं. ऐसे कदम हमने उठाए, ऐसा एक्सप्लेनेशन मुंबई महानगर पालिका के तरफ से आया है. और महानगर पालिका ने ये कहा है कि ये महाराष्ट्र गवर्नमेंट या किसी का डिसीजन नहीं, ये कॉरपोरेशन का डिसीजन है और इसलिए आज इसकी पूरी जिम्मेदारी कॉरपोरेशन को इनके ऊपर ही है.